बातमी आहे मालवणची. AIM क्रिकेट अकॅडमी सावंतवाडी यांच्या माध्यमातून मालवण तालुक्यातील बोर्डिंग ग्राउंडवर दिनांक दहा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन केले गेले. वय वर्षे सोळा वयोगटातील एकूण पाच संघांनी सहभाग घेतला आहे. या पाच संघांना भारतीय फेमस क्रिकेटर्सची नावे देण्यात आली आहेत. संघांची नावे पुढीलप्रमाणे: वीरेंद्र सेहवाग, सुनील गावस्कर, कपिल देव, युवराज सिंग आणि अनिल कुंबळे. गेल्या तीन वर्षात विविध वयोगटातील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढे अकरा दिवस हे सामने रंगणार आहेत. एकोणतीस जानेवारीला भैया सामंत स्पर्धा ज्यांच्या स्मरणार्थ राबवण्यात आली आहे ते राजन आंगणे यांचे ज्येष्ठ भाऊ आनंद आंगणे आणि इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन shivsena शिंदे गटाचे sindhudurg जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे मुख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
सांगू रे, बोला. आमचे मित्र स्वर्गीय राजन आंगणे यांच्या स्मरणार्थ त्यांचे एक हितचिंतक, त्यांचे एक मित्र उदय नाईक, मंदार नार्वेकर आणि सर्व मित्रमंडळ यांनी या बोर्डिंग ग्राउंडवरती लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
या स्पर्धेचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. माझ्यासोबत उद्घाटन झालं माजी नगराध्यक्ष महेश तांदळकर, दीपक पाटकर, बबन खेडकर, दादा नाईक, आमचे Naik madam, sorry Patkar madam आणि आमचे ज्येष्ठ शिवसैनिक पदाधिकारी किसन मांजरेकर, ही सगळीच मंडळी उपस्थित होती
एम सी अध्यक्ष एम सी अध्यक्ष.
होती. आज राजन आंगणे एवढ्या लवकर आपल्यातून जावेत असे कोणालाच वाटत नव्हतं. महेश कांदळकर यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त भावना केल्या की ही वेळ एवढ्या लवकर आपल्यावर यावी हे मनाला पटणारं नव्हतं, पण ती परमेश्वराने आणली आणि त्याचेच एक औचित्य साधून त्याची एक स्मृतीला उजाळा देण्यासाठी, त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी आमचे नाईक यांनी सावंतवाडीवरून इथे येऊन ही स्पर्धा आयोजित केली. ही स्पर्धा आयोजित करताना आम्ही सुद्धा राजन आंगणे यांचे सर्वच मित्रपरिवार, आम्हा मालवणच्या सर्व मित्रपरिवारांना सुद्धा त्यांनी एक आदर्श घालून दिला की आपल्या मित्राबद्दलची असलेली तळमळ, त्याच्या मनात असलेली भावना ही नाईक यांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला एक आदर्श दिला आणि त्यांनी ही स्पर्धा इथे आयोजित केली. भविष्यात मालवण तालुका सुद्धा राजन आंगणे मित्रमंडळ यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आम्ही सुद्धा या ठिकाणी भविष्यात स्पर्धा आयोजित करू. ही स्पर्धा आयोजित करताना आणि राजन आंगणे मध्ये एक दोन वर्ष दोन वर्ष झाले थोडासा विसर पडलेला होता असं मला म्हणायला हरकत नाही, परंतु आता सातत्याने दरवर्षी राजन आंगणे आपल्यातच आहे. त्या स्पर्धेमुळे असं एक नवं चैतन्य निर्माण झालं की राजन आंगणे हे कायम आपल्यातच आहे, जरी इथे दिसले नाही तरी आपल्यात अशी भावना या क्रिकेट स्पर्धेतून आजपासून सुरुवात केली आणि तिथं सर्व श्रेय आमच्या नाईक यांना जात आहे. निस्वार्थ भावनेतून कोणाकडूनही कुठलाही पैसा न घेता स्वतःच्या कष्टातून त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. मी या स्पर्धेला आम्ही सर्वच मंडळांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या मैदानावरती सुशील शेडगे असतील, आमचे जयंत गवंडे असतील, हे सर्वांनी अतिशय या मैदान बनवण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. ही स्पर्धा यशस्वी होईल याच्या माझ्या माझ्यामध्ये शंका नाही, पण राजन आंगणे यांचा मित्र मित्रपरिवार sindhudurg जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात देशात होता. अतिशय मन मिळाऊ स्वभाव असलेली ही व्यक्तिमत्व. एकोणीसशे नव्वद मध्ये राणेसाहेब ज्यावेळी या ठिकाणी आले, आम्ही लहान होतो, त्यावेळी पहिला जर मालवण तालुक्यामध्ये जवळचा मित्र जर कोण राणेसाहेबांचा असेल तर ते राजन आंगणे. राजन आंगणेनी सुद्धा त्यांना आपल्या गाडीत बसून सुद्धा या मालवण तालुक्यामध्ये राणेसाहेबांना फिरवलं. राणेसाहेब त्यानंतर मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचले, परंतु या माणसाने कधीही माझी ओळख या मोठ्या माणसाबरोबर किंवा अन्य कितीतरी मोठे नेते राजकीय प्रत्येक पक्षाचे राजन आंगणेंचे मित्र होते, पण त्यांनी कसला गादावादा न करता आपला स्वार्थ कुठलाही न साधता एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून त्यांनी आता पूर्ण जीवन त्यांनी जगलं. अचानक ते सोडून गेले. ते सोडून जाताना कदाचित त्यांना पण माहिती नसेल की मी आज जाईन. त्यांचा जो मृत्यू आला तो त्यांनाही कळलं नाही की मी कुठे आजारी आहे किंवा काय होईल. अचानक झोपल्या झोपल्या ते गेले.
त्यांच्या स्मृतीला नक्कीच चिरशांती लाभेल, परमेश्वर त्यांना देईल, का त्यावेळी त्यांचं पुण्य पण होतं. ते पुन्हा सुद्धा आपल्यामध्ये कुठच्या ना कुठच्या पुन्हा जन्म घेऊन पुन्हा सुद्धा आपल्यामध्ये अवरतील सुद्धा, कारण तेवढं त्यांचं पुढचं जे काम राहिलेलं होतं ते सुद्धा काम समाजाचं करणं करण्यासाठी येतील अशा प्रकारचे एक महत्व गेलं. आणि त्याच्या स्मरणार्थ ही जी स्पर्धा ठेवली आहे ती पुन्हा एकदा मी नाईक यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. खरोखर तुम्ही एक चांगला कार्यक्रम घेतलात, सिंधुदुर्गाला नावे पूर्ण दाखवलात आणि मालवण लायक आदर्श ठेवून तुम्ही दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो.
अ, साहेब, क्रिकेटसारख्या इतरही वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये आपला सक्रिय सहभाग असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
आणि शिवसेनेमध्ये आम्ही जेव्हा प्रवेश केला त्यावेळी shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक ब्रीद वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. तदनंतर आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबां साहेबांच्या जास्त संपर्कात आलो नाही, पण नव्वद सालापासून जेव्हा आमचं वय लहान होतं त्यावेळीपासून राणे साहेबांच्या आम्ही संपर्कात आलो. राणे साहेबांचे जे संस्कार झालेले होते की shivsena प्रमुख जे हातावर मोजणारी जी काही नेते मंडळी होती त्यामध्ये राणे साहेब असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, हे बाळासाहेबांचे निष्ठावान शिवसैनिक आणि बाळासाहेबांच्या कुशीमध्ये घडलेलं नेतृत्व आणि कार्यकर्ते आणि या कार्यकर्त्यांच्या संपर्कात जेव्हा आम्ही आलो राणे साहेबांच्या तेव्हा आम आम्ही हे ब्रीदवाक्य जे होतं ते तंतोतंत याचं पालन केलं. आणि त्यावेळेपासून शिवसेनेच्याच धोरण ध्येय धोरणामुळे आम्ही समाजाचे आमच्यापर्यंत मीच नाही म्हणजे सगळेच कला पदाधिकारी आपल्या कुवतीप्रमाणे आपल्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे थोडाफार प्रत्येक जण आप जे कार्यरत करतात. म्हणून तर आज आमची shivsena या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये जी उभी आहे, ठामपणे जी उभी आहे आणि जे कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत ते आमच्या कार्यावरती, आमच्या समाज कार्यावरती, आमच्या नेत्यांवरती आणि आमच्या आता नवनिर्वाचित आमदार जे झाले निलेशजी राणे यांच्यावरती प्रभावित होऊन होत आहेत. समाजकार्य जे करतो आम्ही ती शिवसेनेची शिकवण आहे.
अ, नक्कीच साहेब, अ, त्याचप्रमाणे आता तुम्ही आमदारांचं नाव घेतलात, अ, विद्यमान आमदारांनी अ, मालवण तालुक्यामध्ये कामाचा वेग जो आहे तो झपाट्याने वाढत चाललेला आहे, तर जनमानसातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे, त्याचं काय सांगाल?
विद्यमान आमदार जे आहेत ते फक्त मालवण कुडाळ मतदारसंघापुरते नाही आहेत. त्यांनी जे आपलं उच्च शिक्षण घेतलंय ते यू एसला घेतलंय, परदेशात त्यांनी शिक्षण घेतलंय, लहानपणापासून ते शहरात राहिले आहेत. महाराष्ट्र पूर्ण भारत देश लोकसभेमध्ये सर्वात मोठ्या विधिमंडळामध्ये त्यांनी संसदेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा जो दृष्टिकोन आहे, प्रत्येक माणसाचा आमदार होण्या झाला जरी तर जो दृष्टिकोन असतो तो विशाल असला पाहिजे. लक्षात घ्या, काहीतरी एखादा लोक म्हणतो की नाही बुवा ठीक आहे, लाखभर रुपये आमच्या विकासाला गावले नाही, एक कोटीभर रुपये गावले तर मी समाधानी आहे, ते अल्पसंतुष्ट, त्याला ती पुढची ध्येय धोरणं आज जग कुठच्या बाजूने जातो आहे, कसं प्रगत होतो आहे हे सुद्धा माहीत नसतं. पण आमचे जे आमदार आहेत त्यांची दृष्टिकोन विशाल आहे.
त्याची ध्येय धोरण गोष्ट आहे, मी ज्या ठिकाणी निवडून आलो तिथे रोजगार मिळावा, त्या नगरपालिकाच असो आता ठिकाणी, तर नगरपालिकेमध्ये नागरिक सुविधामध्ये जर पाच कोटी येत असतील तर पंचवीस कोटी यावर्षी कसे यायची यावेत, याच्यासाठी कसा प्रस्ताव बनवला पाहिजे, तो कसा आणला पाहिजे, जी काही उदाहरणं त्यांनी दिली. पंढरपूर नगरपंचायत आहे, आपली नगरपालिका आहे, त्यांनी एक वाक्य पंढरपूर नगरपंचायती संदर्भात सांगितलं की तिथे सत्तर कोटी रुपये नगर विकासमध्ये येतात. काय येतात तर ते तीर्थक्षेत्र आहे. मग यांना इथे सिओना त्याने सांगितलं, मग आपला पर्यटन तालुका आहे, जिल्हा आहे आणि कमसे कम पंचवीस लाखापेक्षा जास्त पर्यटक अधिकृत बंजर जेटीवरती नोंद होते, त्याच्या बाहेर येतात ते सोडून द्या. आणि ती सगळी सुविधा पर्यटकांना देण्यासाठी मालवण शहरातूनच गाड्या जातात. मग रस्ते असतील, शौचालय असतील, वीज असेल, तर अन्य नाग स्वच्छता असेल, अन्य नागरिक सुविधा ज्या आहेत ते शहरालाच मालवण द्यावे लागतील. म्हणजे पर्यटनाच्या माध्यमातून एवढे पर्यटक पर्यटक येतात, तीर्थक्षेत्र काय त्यावरचाही माणसंच जातात आणि पर्यटक ही माणसंच असतात. म्हणजे जनसुविधा लोकांना नागरिकांना सुविधा द्यायची आहे. तर अशा दृष्टिकोन दूरदृष्टी असलेला हा रिंग रोड केला पाहिजे.
Ring ring road.
दूरदृष्टी असलेला आमदार मालवण कुडाळला आम्हाला लाभलेला आहे. त्याची दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. करायचं तर काहीतरी चांगलं करायचं अशा भावनेतून ते, आणि चांगलं करताना तेवढं त्यांना त्यांनी अभ्यास केलेला आहे, पूर्ण जगाची माहिती घेतलेली आहे, जगामध्ये फिरलेले आहेत. आपला भारत देश असेल, अमेरिका असेल, लंडन असेल, प्रत्येक परदेश देश आहे ते कसे विकसित झालेले आहेत याची दूरदृष्टी घेऊन त्यांचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे तसाच महाराष्ट्रामध्ये आपला मतदारसंघ विकसित व्हावा असा दृष्टिकोन असल्यामुळेच त्यांनी हा धडाका सुरू केलेला आहे.